छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी गाडी सेमीसाठी पात्र. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, पाखरे आणि बकासूरची गाडी सुंदर गाडी पळाली आप्पा ड्रायव्हरने. त्याबद्दल देवराज नितीन आबा शेवाळे हडपसर यांच्या या ठिकाणी आप्पाला पाचशे रुपयाचे बक्षीस आलं आणि समालोचकांना पाचशे रुपयाचे बक्षीस आलं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
पाच सुटतो या मैदानातील पाच मधून नाही सप्तशृंगी माता प्रसन्न नाशिक संघाला संघटना पब्लिक केंद्र राहणारी सुमेला दोन लाख रुपये लाख भाऊ समज म्हातारे शक्ती केंद्र उडे संघटना तीन वरती आहे ज्ञानोबा बिरमाला संघटना नियती लाड मावळ पटेल मारुती चारला संतोष सदाशिव जाधव कठापूर कडेगाव.
सागर.
पाच वरती गणेश प्रसन्न कुमार प्रिया मॅडम कारीगर पारगाव मानकर शिरवळ. सहाला जागमाता प्रसन्न दत्तकृपा प्रतिष्ठान ऐरोली मावळ. सात वरती ओजस्वीताई हरिदास भोसले वीरभद्र महाराज संघटना मारकरवाडी आणि आठ ला केशवा प्रसन्न औरंगाबाद या मैदान दोन मध्ये हा या मैदानातील पाच सुटतो.
तेजस तेजस मगर गाड्या सुटल्या की बाहेर यायचं आहे.
पाच वळाला आणि पाच मधून तीनच गाड्या वळल्या आणि तीन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. कोण होतो गाडी क्रमांक पाचचा गट विजेता.
सहा ते पंधराचे विजेते बैलगाडी मालक गाड्या झोपा. सहा ते पंधराचे बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहायचं आहे. सहा ते पंधरा बदल असणार आहे, त्यामुळे बैलगाडी मालक आपण झुपून तयार राहायचं आहे.
वेळेप्रमाणे आपण चाललं पाहिजे, कारण वेळ कोणासाठी थांबणार नाही. चार वाजता बरोबर या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न केला जाणार आहे. त्यासाठी बैलगाडी मालक आपलं सहकार्य इथं गरज आहे, सहकार्याची आपल्या या ठिकाणी गरज आहे, आपण सहकार्य करायचं आहे. वळाला क्रमांक पाच वळाला पाच मधून तीन गाड्या, परंतु पलीकडे काही गाडी उभी राहत नाही, कारण हातातला बैल आहे. गाड्याचा बैल असा उभा राहत नाही, त्यामुळे त्याला घोडा लागतो. घोडा उभा केला तरी तो काही उभा राहत, परंतु आपण उभा करा आणि जनरलवाल्याकडे लक्ष द्या, कारण हा तीन फेऱ्याचा फेरा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्रमांक पाच सुटला, एक बाद.